महानगरपालिका आयुक्त शर्मा यांनी मंगळवारी वडाळी परिसर, बसस्थानक मार्ग, चौधरी चौक, कॅम्प मार्गाची पाहणी केली. या दरम्यान त्यांनी शहर स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि आरोग्य या दृष्टीने महत्त्वाचे निर्देश रोड अधिकाऱ्यांना दिले. शहरातील रस्त्याची नियमित साफसफाई, पादचारी मार्गावरील माती हटवणे, झाडे लावणे, बांधकाम साहित्याचं नियोजन आणि फुटपाथ स्वच्छ ठेवण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. प्लॉटधारकांना नोटीस देणे आणि सामाजिक संस्थांचे सहकार्य घेऊन परिसराचं सौंदर्यीकरण करण्यावर भर देणार आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी स्वच्छता कंत्राटदारांना स्पष्टपणे बजावले की घंटागाडीने प्रत्येक नागरिकाच्या घरी जावेच लागेल. त्याचप्रमाणे घनकचरा संकलनाचे वेळापत्रक स्थानिक गरजेनुसार निश्चित करावे आणि नाल्यांतील कचरा वेळेवर काढावा. स्वास्थ्य निरीक्षकांना आपापल्या प्रभागातील स्वच्छतेची जबाबदारी नियमितपणे पार पाडण्याचे आदेश देण्यात आले. मनपा राजापेठ येथून नोटीस बुक घेऊन फेरीवाले, दुकानदार, हॅकर्स यांना डस्टबिन न ठेवणे किंवा इतरत्र कचरा फेकणे या संदर्भात नोटीस देण्यात याव्यात. तसेच दररोज याचा अहवाल सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले. शहरातील हॉकर्स आणि आस्थापनांना डस्टबिन ठेवणे आता बंधनकारक असून उघड्यावर कचरा फेकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. शहर स्वच्छ व सुंदर व्हावं यासाठी नागरिकांनीही सहकार्य करावे असे आवाहन आयुक्तांनी केलंय. नागरिकांनी कचरा योग्य ठिकाणीच टाकावा आणि स्वच्छतेच्या सवयी अंगीकाराव्यात असे महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी स्पष्ट केलं.
ठेले नाही लावणार. अगर ठेला लगाता है तो कुछ करते हैं या कुछ करते हैं. आणि एकदा ऑर्डरला पब्लिसिटी देऊ आपण आणि प्रत्येक ठेलेवर एकदा मला दिसत आलं की त्याने नाही लावलं पाहिजे.